त्या महात्म्याला सांगितलं, बाबा आमच्याकडे पावती पुस्तक घेऊन काय कुणी आलं नाही, मठावरचा माणूस घरापर्यंत पावती पुस्तक घेऊन मी माझ्या 7 वर्षाच्या कालखंडात अजून काय पाहिलं नाही. इथून पुढे होईल म्हणून असंही वाटत नाही, कारण देणगीदारच भरपूर आहेत, अन्नदाते भरपूर आहेत. आज ज्यांनी आपल्या बुंदीचा सुंदर प्रसाद आणलेला आहे सकाळी, आता संध्याकाळच्यासाठी ठेवलंय मोठा आहे म्हणून पोह्यांचा प्रसाद मला वाटतं भाऊ भाऊ तुम्ही आणलेला आहे, या कुटुंबाने आणलेला आहे तुमच्या, त्यांचा प्रसाद आज लागलेला आहे. असं बुंदीचा प्रसाद काही मागितलं नाही, ते मनाने आले बी, फुलं बी ठेवून गेले आणि बुंदीचा प्रसाद पण ठेवून गेले. देणाऱ्याची संख्या, भाव आणि भक्ती असणारी संख्या भरपूर आहे. ज्या माणसाने प्रसाद दिला त्याच्या आतमध्ये बनेला 56 छिद्रे पडलेली असतील, पण त्याने ते छिद्र पाहिले नाहीत. त्याचा भाव माझ्या आज घरामध्ये पितृपंधरवडा आहे, त्याच्यामध्ये आमच्या गावाला आज पित्र करणार आहे. योगायोगाने मला त्या पित्राला नाही जाता येत, पण त्या पित्रांची आठवण म्हणून, माता पित्यांची आठवण म्हणून, घराच्या थोर लोकांची आठवण म्हणून त्यांनी जवळजवळ 2 ते 2.5 किलो या ठिकाणी बुंदीचा प्रसाद या ठिकाणी दान केलेला आहे. त्या लेकराला कोणी सांगितलं का, वय त्याचं 35 ते 40 वयामध्ये असं, त्याला कोणी सांगितलं का? पण एवढे लांब राहणारे लोक आपल्या संस्कार आणि संस्कृती सांभाळतात. ही भारतीयांची परंपरा आहे, हे सांभाळून या ठिकाणी कार्य चालतं. आज आपल्या मंदिरातल्या पादुका इथून इंग्लंडला जाऊन पोहोचल्या. सांगा बरं, त्या माऊलीला काय गरज होती? इथं त्याला माणसं कमी आहेत का? इथं पैसे कमी आहेत का? इथं चांदी सोनं कमी आहे का? का पण माझ्या स्वामींच्या पादुका अटके पार पलीकडे जाव्यात, भारताच्या बाहेर त्याचे प्रतिसाद उमटावेत, भारताच्या बाहेर असणाऱ्या लोकांनी पण त्याचं दर्शन घ्यावं म्हणून गेले. त्या ठिकाणी काकांचे एक सेवक, मला वाटतं खिंजारे साहेब म्हणले, खिंजारे साहेब त्या ठिकाणी राहिले. ते त्यांची पण फार मोठी श्रद्धा आहे स्वामींना. अन्न प्रसाद प्रत्येक दिंडीमध्ये, प्रत्येक कार्यक्रमात, पण त्यांचे कामानिमित्त त्या ठिकाणी ट्रान्सफर बदली झालेली आहे त्या ठिकाणी. तिथं गेले, पण स्वामीचं चरित्र सदैव त्यांच्या मुखामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी गेल्यामुळं त्यांची ओढ होती का महास्वामी कधी मला भेटतील, माझं दर्शन कधी होईल. पण स्वामींना त्यांची ओढ लागली. स्वामी स्वतःच पादुकासह काका माऊलीसह त्या ठिकाणी पोहोचलेले. आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे, सुंदरसा आज आणि उद्याचा 2 दिवसाचा सोहळा चालू आहे. मस्त सुंदर सोहळा चालू आहे, दर्शन सोहळा आहे, लोक येतात, दर्शन घेतात. असे सुंदर सोहळा लंडनच्या क्षेत्रामध्ये चालू आहे त्या ठिकाणी. आणि त्याला क्षेत्र का म्हटलं मी, भारताला क्षेत्र का म्हणावं, त्याला काय नाही म्हणू. ज्या ठिकाणी साधूंचे पाऊल आहेत, ज्या ठिकाणी साधूंचा गजर आहे, ज्या ठिकाणी भक्ती मार्गाचा गजर आहे, ते क्षेत्रच आहे. तुम्हाला आम्हाला पण गीतेमध्ये क्षेत्र म्हणले का, ज्या ठिकाणी हरिचिंतन आहे ते तो मनुष्य क्षेत्र आहे. त्या मनुष्याचे आपण पाया पडतो, बाबा तुम्ही मोठे आहेत, तुम्ही हरिचिंतन करता, तुम्ही देवाजवळ जाता. मी मूर्तीची पूजा करत असतो स्वामींच्या, मी पुजारी आहे या ठिकाणी, मी मूर्तीची पूजा करत असतो. लोक म्हणतात महाराज, मी म्हणत असतो पाय नका पडू रे बाबा माझ्या. ते म्हणतात महाराज तुमचे नाही पाय पडत आम्ही, तुम्ही दररोज स्वामी दर्शनाची आस करतो. मी म्हणत असतो बाबा हो, साधूचं दर्शन घ्या, 10 वेळा घ्या, 15 वेळा घ्या. मी एक व्यापाऱ्यासारखं काम करतोय, मला पगार चालू आहे या ठिकाणी, तुम्ही पगार देता त्याच्यावर मी काम करतो. उद्या पगार बंद केला तर माझ्यासारखे अजून 4-5 जण येऊन गेले असते इथून, पगार नसतात तर. पण या ठिकाणी मोलाने काम केलं जातं. तुमचा सगळ्यांचा देवापुढं किंवा स्वामींपुढं ज्यावेळेला नतमस्तक बसाल ते तुमचं गाऱ्हाणं ऐकणार, मी काय ऐकून घेणार नाही, ते मात्र ऐकल्याशिवाय राहणार नाही. एक एक घडी, एक एक दुःखाचा तुमचा आमचा प्रसंग अगदी मनोभावे केलं पाहिजे. माळा तुम्ही 100 जपा, माळ जप त्या प्रेमाने झाली पाहिजे. ज्ञानदेव म्हणे जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. अंतरामध्ये जिथं जीव आहे तिथं शिव आहे, तो शिव जपमाळ धरून बसलेला आहे. त्यांना पटलं ना तुमचा भावाया बळे आकळे एरविना कळे करतळी आवळे तैसा हरी पारियाचा रवा घेता भूमीवरी यज्ञ परोपरी साधन तैसे. पारा असतो, पारा आपण ज्यावेळेला तापमान तापमान असते ना त्याच्यामध्ये पारा असतो. त्या पाऱ्याचा जर एक कण खाली पडला आणि तो जर आपण उचलायचा प्रयत्न केला तर त्याचे हजार कण तयार होते, एकही कण उचलता येत नाही. काही काही संघाशिवाय पर्याय नाही. भक्ती कशी करावी याचं ओतप्रोत ज्ञान प्राप्त करण्यासाठी संत संगतीत येत चला, स्वामींच्या संगतीत येत चला, आरतीला येत चला. आरतीला आल्यानंतर देवाला आपली भक्ती समर्पित करा, अगदी थोडी करा. भोजना मागती तूप पावशेर पडला विसर स्वप्न माझे. ती नाही आरती झाली तरी चालेल, पण पावशेर म्हणजे थोडा, काही थोडा बहुत लाग पाट भक्तिभाव धरा बळकट तन मन धन लावून द्या नीट जरी करणे असेल गोड शेवट गा. सुंदर काकड्यामधल्या अभंग आहे. काकडा सुंदर केला जातो, त्या आपल्या भारतीय संस्कृतीचा खजिना आहे. त्या ठिकाणी सुंदर आरत्या केल्या जातात, देवाला प्रसाद दाखवले जातात. असं सुंदर वातावरण चालू आहे. या मंदिराचे मूळ मालक काका, त्यांच्या आधी नाना होते. नानांनी एवढी जागा सोडली, आईने एवढी जागा सोडली. तुम्हाला भक्तिभावाने या मंदिरातले सगळे कार्यक्रम करता येतात. आरती, पूजा पाठ, बसायलासाठी व्यवस्थित जागा आहे. दान धर्म करणारे लोक येतात. आरती सजावट या ठिकाणी सुंदर भक्तांनी केलेली असते. काकांचं एवढं लक्ष नसतं, त्यांचे दौरे बाहेर किंवा जगाच्या कल्याणासाठी दर अमावस्या पौर्णिमेला सुंदरसे गादीचं या ठिकाणी ते पाहणे करतात, सुंदरसं निरूपण करतात संकटातून आणि लोक संकटातून बाहेर करतात. असे इंग्लंडला गेलेल्या काकांनाही या इथूनच नमस्कार करूया, गेलेल्या पादुकांना त्यांनाही नमस्कार करूया. तुम्ही आम्ही सत्संगामध्ये येतो, फक्त एक स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे आहेच. तू फक्त एक काम कर, जो येईल माझ्या नामी मी येईल त्याच्या कामी. नामाला जागायचे रात्रंदिवस तुमच्या आमच्या जिभेला एक काम लावायचे. जिभले तुला काय काम, घडी घडी म्हणना श्रीराम. जिभले तुला काय धंदा, घडी घडी म्हणना गोविंदा. या जिभेला काम लावायचं आणि आपला संसार सुखाचा करायचा. संसार सुखाचा करत असताना संसार सोडून परमार्थ करू नका. स्वामी म्हणतात तुम्ही संसार करता करता करा, पण हरिचिंतन मात्र मुखामध्ये आकरण ठेवा. असा सदैव साधू संतांचा निरोप तुमच्या आमच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला आहे, त्याला आपण जागृत राहूया. एवढं बोलतो, थांबतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.